नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. पाच वाजून तीस मिनिटाचे अपडेट आपल्याला आम्ही देत आहोत. आत्ता करवीरमधील चोवीस गावांची, एकूण तेवीस राधा करवीर आणि एक राधानगरीमधील ठिकपुर्ली असे चोवीस गावांची मतमोजणी नऊ हजार आठशे एकोणीस इतकी मतं आत्ता साडेपाच वाजता मोजलेली आहेत आणि एकूण दहा हजार नऊशे छत्तीसपैकी अकराशे अकरा इतकं मतदान अजूनही मोजायचं राहिले. या आत्तापर्यंतच्या मोजलेल्या नऊ हजार आठशे मतांमध्ये सत्ताधारी आघाडी पाचशे मतांनी आघाडीवरती असल्याचं आत्ताचे अधिकृत आपले आकडेवारी आहे. आणि शेवटला यात विरोधकांच्या विरोधकी विरोधी पॅनेलमधून अजित आनंदराव पाटील हे उमेदवार या सत्ताधाऱ्यांचा पाठलाग करताना दिसत आहेत. याच्या अगोदरच्या अपडेटमध्ये विद्यमान या कारखाने संचालक आणि या पॅनलचे प्रमुख धैर्यशील आनंदराव पाटील हे विरोधी पॅनलचे प्रमुख पाठलाग करताना दिसत होते. आता ते कुठेतरी पाठीमागे राहिलेत आणि अजित आनंदराव पाटील हे पुन्हा एकदा पाठलाग करताना दिसत आहेत. त्यांच्यामधलं आणि सत्ताधाऱ्यांच्यामधलं अंतर हे पाचशे मतांचं लीड आहे. अजूनही अकराशे अकरा मतांची मतमोजणी बाकी आहे. त्यानंतरच यानंतरची अधिकृत आकडेवारी आपल्याला समजेल.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.